नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RoyalInfo या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय हवाई दलामध्ये आलेली जाहिरात पाहणार आहोत. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या भरतीची तयारी करत असलेल्या सर्व मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला भारतीय हवाई दलामध्ये जॉब करण्याची सुवर्णसंधी प्राप्त होईल. चला सविस्तर जाहिरात पाहूया. भारतीय हवाई दलामध्ये एअरमन भरती 2024साठी एक जाहिरात आलेली आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर पदाचे जे नाव आहे ते Airman Group Y Trade Medical Assistant हे असे पदाचे नाव आहे. Airman Group Y Trade Medical Assistant. यामध्ये जर पदसंख्येचा विचार केला तर सध्या तर कोणत्याही प्रकारची पदसंख्या निश्चित करण्यात आली आहे किंवा अशी कोणतीही माहिती वेबसाईटवर दिसून येत नाही किंवा पत्रकात दिसून येत नाही. त्या मित्रांनो, ह्यामध्ये पदसंख्या नाही म्हटली तर आपल्याला 500 ते 1000 दरम्यान असू शकते, कारण ही 2024मधली सर्वात प्रथमच अशी भरती आहे. यामध्ये जर आपण विचार केला, यासाठी अप्लाय करत असताना आपल्याला शैक्षणिक पात्रता जी आहे ती 50% गुणासह 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पण त्यामध्ये आपल्याला जे सब्जेक्ट दिले आहेत ते 12मध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश हे सब्जेक्ट असणे इम्पॉर्टंट आहे, किंवा 50% गुणासह 12वी उत्तीर्ण विथ फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश असं पण दिलेलं आहे आपल्याला. प्लस 50% गुणासह BSc pharmacy किंवा डिप्लोमा असेल तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. आपल्याकडे BSc pharmacy झाली असेल तरीसुद्धा आपण अप्लाय करू शकता किंवा डिप्लोमा असेल तरीसुद्धा हे अप्लाय करू शकता. त्यानंतर पुढील माहिती अशी आहे की यासाठी अप्लाय करत असताना आपल्याला शैक्षणिक पात्रतेबरोबरच शारीरिक पात्रतेचाही विचार करावा लागेल. यामध्ये आपण जर बघितलं तर उंची जी आहे ती 152.5 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे आणि छाती जर बघितलं तर आपण फुगून 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त छाती असणे आवश्यक आहे. आता ह्यामध्ये आपण जर बघितलं तर वयोमर्यादेचा विचार केला तर मेडिकल असिस्टंट यासाठी वय जे देण्यात आले आहे ते 24 जून 2023 ते 24 जून 2007, 2003 ते 2007च्या दरम्यानचा जन्म असणं आवश्यक आहे. मेडिकल असिस्टंट डिप्लोमा BSc फार्मसीसाठी जर आपण बघितलं तर यामध्ये जे जन्मतारीख दिली आहे किंवा वयोमर्यादा दिली आहे ती 2000 ते 2003च्या दरम्यान दिलेली आहे. आता त्यानंतर जर आपण बघितलं, अर्ज करण्याची पद्धत आहे ती ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची पद्धत आहे. नोकरी ठिकाणी संपूर्ण भारत असणार आहे, इंडियात आपल्या कुठेही नोकरी असणार आहे. मेळाव्याचे ठिकाण जे आहे ते लाल परेड ग्राउंड, भोपाळ, मध्य प्रदेश आहे. आणि विशेष म्हणजे यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आपणास भरवायचे नाही. ऑफलाईन पद्धतीने ह्या मेळावा किंवा ज्या ठिकाणी भरती असणार आहे, जसं इथं आपल्याला दिलं आहे लाल परेड ग्राउंड, मध्य प्रदेश, भोपाळ, इथं आपल्याला फक्त उपस्थित राहायचे आणि आपण ही भरती किंवा ही जी जाहिरात आहे ह्यासाठी पात्र ठरू शकता. त्यानंतर जर आपण सविस्तर मेळाव्याचा तपशील जर बघितला तर ह्यामध्ये आपल्याला असं देण्यात आलं आहे, 28 मार्च 2024 म्हणजे आजपासून एक महिन्यावर आपल्याला जायचे आहे. 29 मार्च, 28 ते 29 मार्च 2024. रिपोर्टिंग डेट बघितलं तर आपल्याला 28 मार्च आहे. ट्रेड जर बघितलं आपला ग्रुप वाय मेडिकल असिस्टंट, यामध्ये कोणते त्या दिवशी काय घेतलं जाणार आहे आपल्याला, तर शारीरिक तंदुरुस्ती चाचणी, लेखी परीक्षा, अनुकूलता चाचणी 2 आणि वैद्यकीय भेट. यामध्ये जर बघितलं आपण इथं जी चाचणी असणार ती मध्य प्रदेश राज्यातील सर्व जिल्हे आणि छत्तीसगड. 31 मार्च 2024 ते 1 एप्रिल 2024 रिपोर्टिंग डेट 31 मार्च असणार आहे. सेम ग्रुप वायसाठीच आहे. इथे असं ह्यामध्ये कोणते राज्य असणार आहेत? गुजरात, महाराष्ट्र, गोवा राज्यातील सर्व जिल्हे, दमण आणि दीव, लक्षद्वीप आणि दादर आणि नागर हवेलीचे केंद्रशासित प्रदेश आहे. तिथील उमेदवार तुम्ही असाल तर तिथून आपण अप्लाय करू शकता. 3 एप्रिल 2024 ते 4 एप्रिल रिपोर्टिंग 3 एप्रिलला करायचं आहे. ह्यामध्ये जर आपण बघितलं तर मध्य प्रदेश राज्यातील सर्व जिल्हे म्हणजे ह्या पदासाठी गट वाय वैद्यकीय सहाय्यक ह्यासाठी आपण बघितलं तर आपण अप्लाय करत असेल तर 3 एप्रिलला आपल्याला जायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण ग्रुप वाय मेडिकल असिस्टंटसाठी अप्लाय जर करत असेल तर 31 मार्चला जायचं आहे. आपण मध्य प्रदेश सोडून बाकी ह्याच्यातनं आला असेल तर, नसेल तर आपल्याला 28 मार्चलाच मध्य प्रदेशमध्ये असाल तर आपल्याला तिथं अप्लाय करायचे आहे. ही मेळाव्याची सविस्तर अशी माहिती आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटला व्हिजिट करा, जाहिरात सविस्तर वाचा आणि जाहिरात वाचल्यानंतर पुन्हा व्यवस्थित लागणारे डॉक्युमेंट किंवा इतर माहिती घेऊन मेळाव्याला आपल्याला हजर राहायचं आहे. आणि ही भारतीय दलामध्ये आलेली एअरमनसाठी 2024मध्ये सगळ्यात मोठी भरती होणार आहे निवडणुकीच्या तोंडावर. त्यामुळे 12वी उत्तीर्ण आणि तुम्ही सायन्समधनं असाल तर आपण 100% ह्यासाठी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, ही जाहिरात जी आहे ती, हा व्हिडिओ जे आहे आपला मी सर्व मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरी घ्यायची ज्या पण मित्रांचे आपल्या स्वप्न असेल ते लवकरात लवकर पूर्ण होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आपणास भारतीय हवाई दलात किंवा इतर ज्या भरती येत असतात त्याची माहिती आपणास सर्वात प्रथम कळवून द्या. तर मित्रांनो, तयारीला लागा आणि अभ्यास करत राहा. Have good day. Bye bye.